हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं श्री महालक्ष्मी मंदिर परिसरात जनावरांचा एक दिवसीय आंतरराज्य बाजार भरवला जातो. या वर्षीच्या बाजारामध्ये एक बैलजोडीला तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतकी किंमत मिळाली. एका गायीची किंमत एक लाख चौदा हजार तर एका म्हशीची किंमत एक लाख एक्कावन्न हजार रुपये इतकी उच्चांकी मिळाली. एकूणच बाजारपेठेमध्ये तीन कोटींची उलाढाल झाली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगावमध्ये बऱ्याच वर्षांपासून जनावरं, शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरतो. हा बाजार पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. नवरात्र उत्सवामध्ये महालक्ष्मी मंदिर परिसरामध्ये गाय, बैल, म्हैस, रेडे यांचा बाजार भरवला जातो. हा बाजार सोमवारी भरला होता. या बाजारामध्ये कोसा खिलार, जर्सी जातीचे खोंड तसंच एच एफ गाई याशिवाय मेहसाणा, मेंढा, पंढरपुरी, साधी या जातीच्या म्हशींची आवक मोठ्या प्रमाणात होती. या बाजारात Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, सांगोला, पुणे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून आणि लगतच्या राज्यातून शेतकरी, व्यापारी, खरेदीदार उपस्थित होते. या बाजारात एका बैलजोडीला तीन लाख पंच्याऐंशी हजार इतक्या उच्चांकी रकमेनं खरेदी करण्यात आलं. तसंच गाय मालकाला एक लाख चौदा हजार रुपये मिळाले. याशिवाय मुराज या जातीच्या म्हशीला एक लाख एक्कावन्न हजार इतकी उच्चांकी किंमत मिळाली. या बाजारात सुमारे तीन कोटी रुपयांची उलाढाल झाली. या बाजाराचं नियोजन वडगाव बाजार समितीच्या वतीनं करण्यात आलं. बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील, संचालक व्ही जी बोराडे, सुभाष भापकर यांच्यासह कर्मचाऱ्यांनी या बाजाराचं नियोजन केलं होतं.